ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. मित्रांनो, हरतालिका व्रत की जे सौभाग्यवती स्त्रिया तसेच कुमारिका मोठ्या भक्तिभावाने हे व्रत करत असतात. मग हे जे हरतालिका व्रत आहे त्याचे काही विशेष नियम आहेत, ते नियमांचे पालन करूनच आपल्याला हे हरतालिका व्रत करायचं असतं, ज्यामुळे तुमचे व्रत हे सुफळ संपूर्ण होत असते. त्यामुळे आपल्याला हे व्रताचे नियम व्रत करण्याआधी अवश्य माहिती असणे गरजेचे आहे. चला तर मग पाहूया हे हरतालिका व्रताचे विशेष नियम. मित्रांनो, सर्व सौभाग्यवती स्त्रिया हरतालिका व्रत मोठ्या भक्तिभावाने करतात. अशी मान्यता आहे की माता पार्वतीने भगवान शिव यांना पतिरूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि मग याच तपश्चर्येला प्रसन्न होऊन भगवान शिव माता पार्वतीस हरतालिकेच्या दिवशी प्रसन्न झाले आणि त्यांनी माता पार्वतीस पत्नी रूपात स्वीकार करण्याचे वचन दिले. यावरून हे व्रत सौभाग्यवती महिला तसेच कुमारिकांसाठी खूप महत्त्वाचे व लाभदायी मानले गेलेले आहे. त्यामुळे या व्रत हे व्रत संपूर्ण नियमपालनासह करणे गरजेचे आहे. मित्रांनो, कोणतेही व्रत आपण करणार असो त्याचे नियम आपण एक दिवस अगोदरपासूनच पालन करावे लागतात. त्याप्रमाणे हरतालिका व्रताच्या अगोदरच दिवसापासून आदल्या दिवसापासूनच नियम पालन करायचे आहे. त्यामध्ये महिलांनी केस धुणे, नित्यपूजन झाल्यावर भोजन ग्रहण करणे, तामसी पदार्थाचे सेवन टाळणे म्हणजेच बिना लसूण कांद्याचे भोजन करायचे, ब्रह्मचर्य व्रताचे पालन करायचे हे महत्त्वाचे नियम आहेत. तसेच दुसरा महत्त्वाचा नियम आहे, हरतालिका व्रत हे सर्वात कठीण व्रत मानले गेलेले आहे, कारण हे व्रत निर्जल व्रत आहे. त्यामुळे या व्रताची विशेष तयारी करावी लागते. म्हणूनच एक दिवस अगोदरपासूनच आपण खाण्यापिण्याकडे विशेष ध्यान द्यायचं आहे, कारण दुसऱ्या दिवशी हे आपल्याला व्रत करावे लागते. त्याचबरोबर आपण व्रत सुरू करण्याआधी रात्री दोन ते चारच्या दरम्यान दूध फळाचे सेवन करून तसेच नारळ पाणी, ग्लुकोज इत्यादीचे सेवन करून हे व्रत करू शकता. तर हरतालिका व्रत करत असताना त्यामध्ये कधीही खंड पडून द्यायचा नाही. जर तुम्हाला निर्जला व्रत करणे शक्य नसल्यास, तसेच आरोग्य, गर्भवती असाल किंवा इतर काही कारणामुळे आपल्याला व्रत करणे निर्जला व्रत करणे शक्य नसल्यास आपण फलाहार करून हे व्रत करू शकता. तसेच फळांचा ज्यूस घेऊन देखील आपण हे व्रत केलं तरी देखील चालणार आहे. फक्त आपण हे पूजेनंतर ग्रहण करायचं आहे. पुढचा नियम आहे, कुमारिका व सौभाग्यवतीसाठी सारखेच नियम असणार आहेत. या दिवशी साज शृंगार करून आपण हरतालिकेचं पूजन करायचं आहे. माता हरतालिका तसेच पार्वती शिव यांचं पूजन आपण करायचं आहे. मंगळसूत्र, पैंजण, बांगड्या, सिंदूर इत्यादी सौभाग्य अलंकार आपण परिधान करायचे आहे. तसेच या दिवशी लाल हिरव्या बांगड्या तसेच पिवळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे आहे. तसेच काळा रंग मिश्रण असलेले वस्त्र आपण या दिवशी परिधान करू नये.
पुढचा नियम आहे, व्रत एकदा सुरू केले की त्यामध्ये आपण खंड पडू द्यायचा नाही. जर आपला मासिक धर्म चालू असेल तर अशात आपण व्रतपूजन कसे करावे, तर आपण व्रत करू शकता. राहिली पूजनाची गोष्ट, तर आपण हे पूजन आपले पती माता यांना हे पूजन आपण करायला लावू शकता व कथेचे श्रवण करायचे आहे व दिवसभर शिवनामाचा जप आपण अवश्य करायचा आहे. त्यानंतर पूजन कुठे व कधी करायचे हे देखील आपण जाणून घेऊया. आपण दोन्ही वेळी पूजन करायचं आहे, सकाळी आणि संध्याकाळच्या वेळी दोन्ही वेळी आपल्याला ते पूजन करायचं आहे. मान्यता आहे की माता पार्वती सकाळी भगवान शिव यांचे शिवलिंग बनवून त्यांचे पूजन करत असत, म्हणून ही पूजा आपण सकाळच्या वेळी केली तर ते खूप फलदायी ठरणार आहे. जर सकाळी पूजन करणे शक्य नसल्यास आपण संध्याकाळच्या प्रदोष काळामध्ये देखील शिवपूजन करणे हे शुभ मानले गेलेले आहे. त्यामुळे प्रदोष काळामध्ये आपण देखील पूजन केलं तरी देखील चालणार आहे. आता घरात करावे की मंदिरामध्ये करावे हे देखील महत्त्वाचं आहे. जर आपल्या घराजवळचं जर शिवमंदिर असेल तर त्या शिवमंदिरामध्ये जाऊन आपण शिवलिंगाचं पूजन केलेलं अतिउत्तम ठरणार आहे. जर आपल्या घरा घराजवळ जर शिवमंदिर नसेल तर आपण घरी वाळूने शिवलिंग तयार करून त्याचं पूजन केलं तरी देखील चालणार आहे. फक्त त्यामध्ये विधिवत आपण ते पूजन केलं पाहिजे. शिवलिंगावर पत्री अर्पण केल्या पाहिजेत. जे जे पूजा सामग्री आहे ती संपूर्ण पूजा सामग्री आपण त्या ठिकाणी अर्पण करायची. माता पार्वतीचं देखील त्या दिवशी पूजन करायचं आहे. श्री गणेश कार्तिकेय यांचं देखील आपण पूजन या दिवशी करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे पूजन ची उत्तर पूजा करून हे व्रत आपल्याला संपन्न करायचं आहे. हे हरतालिका व्रत आहे ते दुसऱ्या दिवशी आपण सूर्योदयापूर्वीच पूजा विसर्जन करायचं आहे व सूर्योदयापूर्वीच आपण हे व्रत सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने हे काही हरतालिका व्रताचे महत्त्वाचे नियम आहेत, ते पालन करूनच आपण हे हरतालिका व्रत अवश्य करायचं आहे. धन्यवाद.